येवला तालुक्यातील राजराजेश्वरी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती जगदंबा माता नवरात्र उत्सवाची लगबग सुरू. येवला तालुक्यातील श्री क्षेत्र कोटमगाव येथे नवरात्र उत्सवाचे वेध सुरू झाले आहे. आगामी दिनांक तीन ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत असून महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे शक्तिपीठांचा उगमस्थानचा दर्जा असलेले कोटमगाव येथील स्वयंभू राजराजेश्वरी जगदंबा माता मंदिर श्री क्षेत्र कोटमगाव येथे शेकडो वर्षांपासून सुरू असलेली परंपरेचा यात्रा उत्सव याला सुरुवात होत असून संपूर्ण येवला तालुकासह नाशिक, अहमदनगर, खानदेश, संभाजीनगर, मुंबई, पुणे जिल्ह्यातील लाखो देवी भक्तांसाठी जगदंबा माता देवस्थानतर्फे यात्रेची तयारी सुरू झाली आहे. कोटमगाव देवस्थान ट्रस्ट भाविकांच्या सुखसुविधासाठी सज्ज होत आहे. घटी बसणाऱ्या भाविकांसाठी भक्तनिवास, ग्रामपंचायत हॉल तसेच दहा दिवस फराळाची व्यवस्था ट्रस्टतर्फे करण्यात येणार आहे. तसेच यात्रा काळात कुठल्याही प्रकारची रोगराई पसरू नये यासाठी डॉक्टर असोसिएशनतर्फे दहा दिवस विविध डॉक्टर सेवा देणार आहे, अशी माहिती डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. तसेच येवला शहर पोलिसांच्या वतीने यात्रा उत्सव काळात कुठलेही अनुचित प्रकार घडू नये व गर्दी नियंत्रणात राहावी यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था करण्यात आली असून तसेच सर्व परिसरावर सी सी टी व्हीची वाच असणार आहे. यात्रा दरम्यान एस के न्यूजचे संचालक सुदर्शन खिलारे यांच्या वतीने मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती सुदर्शन खिलारे यांनी दिली आहे. तसेच ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब कोटमे यांनी ट्रस्टतर्फे काय काय राबवले जाणार आहे याची माहिती देखील प्रसारमाध्यमांना दिली. तसेच ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, बी डी ओ सुरेश पेटकर, शहर पोलीस अधीक्षक विलास पुजारी, सरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने ग्रामसभेला उपस्थित होते.
जे जिथं आहे ना देवीचं आपलं हे, तर त्या अगरबत्ती.
आणि हे सगळं तिथं गुद मारणार नाही किंवा भाविकांना त्रास होणार नाही याची आपण पूर्णपणे काळजी घेतो.
अधिकारी, सर्व विभागाचे खाते प्रमुख या ठिकाणी करून निघले.
माणूस असतो, प्रत्येकाला असं वाटतं दिव्यात टाकावं, मग काही थोडंसं त्याच्यात टाकलं, बाकी टँकमध्ये टाकलं जातं.
मंदिरासाठी काही स्वयंसेवक आहेत, त्यांना त्या ड्युट्या त्यांना.
आहे शंभर ते सव्वाशे I card दिलेले.
दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या नवरात्र यात्रा उत्सवानिमित्त आज कोटमगाव देवस्थान या ठिकाणी पूर्वतयारी आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला तहसीलदार, पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर तालुकास्तरीय अधिकारी सर्व उपस्थित होते. यामध्ये यात्रेच्या संबंधित वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली, आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. तर यात पोलीस विभागाच्या मदतीने पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये पन्नास होमगार्ड, पन्नास पोलीस कर्मचारी व दहा अधिकारी असा पोलीस बंदोबस्त असणार आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी साफसफाई, स्वच्छता याची व्यवस्था करण्यात येणार आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ग्रामपंचायतमार्फत करण्यात येणार आहे. ट्रस्टच्या संबंधित ट्रस्टने चांगल्या प्रकारची व्यवस्था केली आहे. गर्दीचं नियोजन करण्यासाठी स्वयंसेवकांची नेमणूक ट्रस्टमार्फत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मंदिरात तसेच मंदिराच्या बाहेर सी सी टी व्हीद्वारे नियंत्रण ठेवून गर्दीचं नियोजन करण्यात येणार आहे. तसेच ज्या महिला इथं घटी बसतात कायमस्वरूपी आठ दहा दिवसासाठी, त्याची व्यवस्था ट्रस्टकडून करण्यात आली आहे. त्यांचे निवासस्थान, राहण्याची व जेवण्याची व्यवस्था ट्रस्टने केलेली आहे. यात्रेच्या दृष्टिकोनातून पोलीस विभागाने वाहतुकीमध्ये महत्त्वाचा बदल सुचवलेला आहे. त्या संबंधितचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. तो प्रस्तावात मान्यता मिळाल्यास आपल्याला नाशिकहून येणारी वाहतूक ही कोपरगाव, संभाजीनगर या मार्गे वळवण्यासाठीचा प्रस्ताव आहे. तर त्या प्रस्तावास मान्यता मिळाली तर आपल्याला गर्दीचं नियोजन आणि पायी चालणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण ती उपाययोजना करणार आहे.
शारदीय नवरात्राला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात आहे ते बारा ऑक्टोबरपर्यंत. त्याच्यासाठी आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसला आढावा बैठक घेण्यात आली. आढावा बैठकीत उपस्थितमध्ये प्रांतसाहेब, तहसीलदार, येवला पी आय, इतर डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी लोक उपस्थित होते. त्या आढावा बैठकीत आम्हाला जे जे सूचना मांडल्या, आम्ही त्या त्या सूचनेला आज तयारी केलेली आहे. तशी इथून पुढं जी काही कमतरतेची तयारी पडेल तर त्याच्या सूचना आल्यावर आम्ही त्या कम कमतरता ज्या आहेत त्या पूर्ण करू. ट्रस्ट आमच्या ट्रस्टतर्फे घटी बसणाऱ्यांसाठी फराळाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, तसेच दर्शनबारीत कोणाला काही पाक हिस्सा पाकिट काही होऊ नये म्हणून आमचे सी सी टी व्ही चालू आहे.
श्री क्षेत्र कोटमगाव, तालुका येवला येथील शारदीय नवरात्र उत्सव यानिमित्त माननीय उपविभागीय अधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आलेली आहे. या उत्सवाच्या काळामध्ये, यात्रेच्या काळामध्ये तालुक्यातील सर्व यंत्रणांचा समन्वय या ठिकाणी केलेला आहे. विशेषतः या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची शुद्धीकरण असेल, परिसराची स्वच्छता असेल, शौचालयाच्या सुविधा, तसेच सर्व परिसर हा सी सी टी व्हीच्या नियंत्रणामध्ये असेल. भाविकांची सुरक्षितता महत्त्वाची असून त्यांना दर्शन सुलभ होईल आणि त्यांची सुरक्षितता राहील याबाबत दक्षता घेण्याचं पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. सर्व विभागांचा समन्वय अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेला आहे. निश्चित या दहा दिवसाच्या कालखंडामध्ये ही यात्रा सुखकर आणि आनंददायी होईल याची दक्षता घेतली जात आहे. धन्यवाद.